हुकुमशाह सातत्याने महाराष्ट्राची लूट गेले 8-9 वर्ष झाले करतायत. महाराष्ट्राला अक्षरशः ओरबडून काढण्याचं काम दिल्लीचे हुकुमशाह करतायत. आज सगळ्यात जास्त केंद्राला जीएसटीच्या स्वरूपात टॅक्स देणारं राज्य कुठलं तर महाराष्ट्र. मात्र त्याच्या बदल्यात महाराष्ट्राला काय मिळालं तर काहीच नाही. आज आपल्या राज्यामध्ये जेवढे काही नवीन उद्योगधंदे येत आहेत, यायचा प्रयत्न करतायत, ते सगळे उद्योगधंदे कुठे घेऊन चालले जात आहेत? गुजरातला घेऊन चालले जात आहेत. महाराष्ट्राला उद्योगधंदे महाराष्ट्रात टिकून देत नाहीत, महाराष्ट्राला मिळवून देत नाहीत. या महाराष्ट्राची जी प्रशासकीय यंत्रणा आहे, मग ती विद्यापीठ असू द्यात, बाकीची सगळे वेगवेगळ्या संस्था असू द्यात, या सगळ्या संस्थांवर दिल्लीचे केंद्र शासनातले काही लोक आपली लोक या महाराष्ट्रातल्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये बसवत आहेत आणि या महाराष्ट्राची प्रशासकीय यंत्रणा आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न दिल्लीच्या तख्ताने केलाय. या महाराष्ट्रातला जेवढे काही मोठी कंत्राट आहेत ती सगळे दिल्लीच्या दोन मित्रांनाच दिली जात आहेत. आणि एका बाजूला अशा पद्धतीने महाराष्ट्राची लूट चालू असताना या राज्यामधला जो सर्वसामान्य शेतकरी असेल त्याला तरी किमान त्याच्या हक्काचा हमीभाव मिळाला पाहिजे, पण तो सुद्धा हे सरकार देऊ शकत नाही. या राज्यातल्या कामगारांना न्याय देऊ शकत नाही. आणि हे सगळं ज्यांनी थांबवलं पाहिजे, ही महाराष्ट्राची लूट जर सुरू असेल तरी महाराष्ट्राची लूट थांबवण्याची जबाबदारी राज्यातल्या सरकारमध्ये बसलेल्या ज्या लोकांची आहे त्या लोकांनी ही जबाबदारी घ्यायची सोडून आज ती लोक दिल्लीच्या त्या नेत्यांना मुजरा करण्यामध्ये धन्यता मानत आहेत. तुमची आमची शोकांतिका आहे. आज या महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्ताच्या पायाशी गहाण ठेवला जातोय आणि दिल्लीचे राज्यातले राज्यकर्ते मात्र फक्त स्वतःचे इव्हेंट करण्यामध्ये या राज्यामध्ये व्यस्त आहेत. आणि मग म्हणून कुठेतरी हे बदललं पाहिजे. या महाराष्ट्राचा स्वाभिमान जो संपवला जातोय तो या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पुनर्प्रस्थापित केला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने शिवस्वराज्य यात्रा आहे. राहुरीकरांनी अनेक वेगवेगळे बाजार बघितले असतील. आपल्याकडे साधारणतः रविवारला बाजार असतो, धान्याचा बाजार असतो, जनावरांचा बाजार आपण बघितला असेल, कांद्याचा बाजार बघितला असेल, पण या भारतीय जनता पक्षाने 2 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये माणसांचा बाजार मांडला.
आणि ज्यांच्यावर आम्ही राज्याची जबाबदारी दिली होती अशी लोकच 50-50 खोके घेऊन भारतीय जनता पक्षाला विकली गेली आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्त्याच्या पायावर गहाण ठेवून मोकळी झाली. आणि मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं शिवस्वराज्य यात्रा आहे. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या. खऱ्या अर्थानं या देशाची संविधान वाचवण्याची ती लढाई होती. आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी ही लढाई ताकदीने लढली आणि संविधानाची ही लढाई लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण जिंकू शकलो. आणि त्याच्यामुळे या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण दिल्लीच्या तख्ताला दाखवून दिलं की जर जो कोणी या महाराष्ट्राला नडेल त्याला याच मातीत हा महाराष्ट्र गाडल्याशिवाय राहणार नाही. लढाई काही सोपी नव्हती. तुमचे माझा स्वाभिमान, तुमचे माझे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना चारी बाजूनी घेरण्याचा कुटील डाव दिल्लीच्या तख्ताने आखला होता. शोकांतिका आहे, दुःख आहे की आदरणीय पवार साहेबांनी ज्यांना आयुष्यभर आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आयुष्यभर आपल्या हृदयाशी ठेवलं, असेच आपल्यातले काही सरदार दिल्लीच्या त्या कुटील डावामध्ये सहभागी झाले. ही तुमची माझी शोकांतिका आहे मित्रांनो. नवीन चिन्ह होतं, मोजके शिलेदार पवार साहेबांकडे शिल्लक राहिले होते, तुटपुंजी पक्षाकडे साधन सामुग्री होती, वय, आरोग्य असे असंख्य प्रश्न आदरणीय पवार साहेबांसमोर उभे होते. पण पवार साहेब डगमगले नाहीत, पवार साहेब थांबले नाहीत. हा महाराष्ट्र वाचला पाहिजे, हा महाराष्ट्र टिकला पाहिजे, या महाराष्ट्राची राजकीय आणि सांस्कृतिक वीण उसवण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याला विरोध केला पाहिजे. या राज्यातले उद्योगधंदे जर कोणी पळवून नेत असेल तर या राज्यातल्या तरुणांसाठी मला त्यांच्याशी भिडावं लागेल, माझ्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा लागेल. याच्यासाठी या वयात देखील आदरणीय पवार साहेब तुमच्या माझ्यासाठी अखंड महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून फिरले. आपले नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी सूक्ष्म असं त्या निवडणुकीचं नियोजन केलं. तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून ताकदीने काम केलं आणि विरोधकांचा टप्प्यात आणून कार्यक्रम केला. आणि म्हणून आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, यांच्यामुळं तुम्ही आम्ही आज समाजामध्ये जाऊन छाती ठोकून सांगू शकतो, आमच्या तुतारीचा थाट, आमचे खासदार 8.
मात्र आता परिस्थिती काय आहे? लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाची पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांच्या आता लक्षात आले की आपलं काही खरं नाही. लोकांना आता आपला खोटेपणा कळलेला आहे. आपल्या जाहिरातबाजीला लोक भुलणार नाहीत. म्हणून आता नवीन नवीन जुमले भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये करू पाहतोय. गुलाबी स्वप्न दाखवण्याचा कार्यक्रम या राज्यामध्ये केला जातोय. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, अरे 1,500-2,000 रुपये तुम्ही आमच्या घरात देऊन आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय. आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान तुमच्या पायाशी गहाण ठेवायला लावताय. एका बाजूला 1,500-2,000 रुपये तुम्ही आमच्या घरात देता, मात्र या ठिकाणी बसलेल्या माय माऊलींना मला सांगायचंय, तुम्ही त्यांना विचारा की जिल्हा परिषदेच्या 14,000 शाळा बंद करण्याचा डाव या सरकारने आखलाय. फक्त निवडणुका आहेत म्हणून घोषणा केली नाही. या राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांना मागच्या आठवड्यामध्ये कंत्राटी शिक्षक नेमण्याचा GR या सरकारने काढला. का? आमच्या घरामध्ये डीएड बीएड झालेली मुलं नाहीत, त्यांना चांगलं काम करण्याचा अधिकार नाही. आमच्या घरातली डीएड मुलं कायम, डीएड बीएड झालेली मुलं कायम 10,000वरच काम करणार. आमच्या लेकरांना चांगलं शिकायचा अधिकार नाही. मी या राज्यातल्या प्राथमिक शिक्षक संघटनेचं अभिनंदन करेल. त्यांनी परवा दिवशी राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद ठेवल्या.
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो त्यांचं शुभागमन एंट्री गेटमध्ये होत आहे.
आणि मी करतो स्वागत,
सन्माननीय आदरणीय जयंतजी पाटील साहेब.
राबणारा बोले बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा, माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात, साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
योग्य वेळ. अशा पद्धतीने राज्यातलं शिक्षण व्यवस्था धुळीस मिळवण्याचं काम चालू आहे. आपण पाहतोय की या राज्यामध्ये जर तुमच्या घरातला मुलगा 10वी पास झालेला असेल आणि तो जर डिप्लोमा करत असेल तर गेले 1.5 वर्ष झाले या राज्यामध्ये डिप्लोमा कॉलेजला चांगले शिक्षक, परमनंट शिक्षक या सरकारला देता आले नाही. जे सरकार नेमलेत, जे शिक्षक नेमलेत ते सुद्धा कंत्राटी शिक्षक मित्रांनो या ठिकाणी नेमले आणि त्याही शिक्षकांना 1.5 वर्ष झाले या सरकारने साधा पगार दिलेला नाही. आणि या वर्षी तर डिप्लोमा कॉलेजला अजून शिक्षकच नेमलेले नाहीत.
श्वास वाहतो रात एक राष्ट्रवादी, हास हाच अंतरात एक राष्ट्रवादी, मान राखूया बंधनास जागूया, स्पंदनात एक नाद राष्ट्रवादी राहूया, दिशात आणि अंबरात राष्ट्रवादी होती आहे आमुच्या सोबतीला.
आपल्या घरातला एखादा मुलगा इंजिनियर होणार असेल तर तो इंजिनियर होऊन ज्या कंपन्यांमध्ये काम करणार होता त्या सगळ्या कंपन्या या सरकारने गुजरातला नेल्या. आमच्या घरातल्या मुलांना काम करण्याचा अधिकार नाही. काल परवा चाकण MIDC Pune जिल्ह्यातली चाकण MIDCतल्या सगळ्या उद्योगपतींनी
सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
राज्यपालांना निवेदन दिलं आणि सांगितलं, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे यांचं आगमन झालेलं आहे.
महाराष्ट्र आहे राष्ट्रवादी केला इरादा.
आपण जोरदार टाळ्या वाजवून आदरणीय अमोलदादांचं स्वागत या ठिकाणी करूयात.
हो, श्वास वाहतो रात एक राष्ट्रवादी, ध्यास हाच अंतरात एक राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
या इमान राखूया, बंधनास जागूया, स्पंदनात एक नाद राष्ट्रवादी राहूया.
आदरणीय अमोलदादांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेलं आहे.
गाजू दे दिशा दिशात आणि अंबरात राष्ट्रवादी
आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी अमोलदादांचं स्वागत करूया. धन्यवाद. मी सांगत होतो की चाकण MIDC मध्ये असलेल्या जवळपास 400च्या वर इंडस्ट्रीच्या मालकांनी 4 दिवसापूर्वी राज्यपालांना पत्र लिहिलं आणि सांगितलं, आम्ही 2 वर्ष झाले या सरकारला पाणी मागतोय, हे सरकार आम्हाला पाणी द्यायला तयार नाही. आम्ही MJP म्हणजे महाराष्ट्र जल प्राधिकरणाला निवेदनं दिली, त्यांनी पण काही आम्हाला पाणी दिलं नाही. उलट आमची पाण्याची पट्टी या लोकांनी डबल केली. आणि मग एका बाजूला सरकारला साधं पाणी या इंडस्ट्रीच्या लोकांना देता येत नाही. शेवटी ही इंडस्ट्रीची लोक वैतागून म्हणाली, राज्यपालांना निवेदन दिलं, एकतर तुम्ही आम्हाला पाणी द्या, नाहीतर आम्ही आमचे सगळे उद्योगधंदे बंद करतो आणि दुसऱ्या राज्यात जातो. काय डाव आहे हा? आमच्या राज्यातले उद्योगधंदे बंद करून गुजरातला उद्योगधंदे पळवण्याचा डाव दिल्लीच्या तख्ताने आखलाय. आणि हा डाव मोडून काढण्यासाठी राज्यातल्या मंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आवाज उठवायला पाहिजे. इथल्या इंडस्ट्रीच्या लोकांना पाणी दिलं पाहिजे. ते सोडून हे काय करतायत? स्वतःचे इव्हेंट काढतायत, स्वतःच्या यात्रा काढतायत. अरे आमच्या मुलांच्या संसार उद्ध्वस्त करायला दिल्लीचं तख्त निघालेलं असताना तुम्ही मात्र त्यांना मुजरे करण्यामध्ये धन्यता मानताय. तुमच्या माझ्या घरातला एखादा मुलगा जर डॉक्टर होण्याचं स्वप्न बघत असेल तर 4 महिन्यापूर्वी या राज्यामध्ये, या देशामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा नीटच्या परीक्षेत झाला. युपी असेल, बिहार असेल, गुजरात असेल, या राज्यामध्ये 12वीला काठावर झालेली पास झालेली मुलं यांनी चांगल्या मार्काने पास केली. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे.
शिवारात राबणारा बोले बळी राजा, सांगतोय झुकणारा कामगार माझा, माय बहिणीची आणि काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात, साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी साहेबांचा स्वागत करूया. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे यांचं देखील या ठिकाणी आगमन होतंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या दोन्ही नेत्यांचं सहर्ष असं हार्दिक स्वागत जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी करूयात.
सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो, विजय असो.
मी सांगत होतो की डॉक्टरच्या परीक्षेमध्ये यांनी भ्रष्टाचार केला. युपी, बिहार, गुजरातल्या बारावीत काठावर पास झालेल्या मुलांना या लोकांनी डॉक्टरच्या परीक्षेत चांगल्या मार्काने पास केलं आणि आपल्या महाराष्ट्रातल्या बारावीला चांगल्या मार्काने पास झालेल्या मुलांना नीटच्या परीक्षेमध्ये या लोकांनी नापास केलं. का? आमच्या राज्यातल्या मुलांना डॉक्टर होण्याचा अधिकार नाही? फक्त उत्तर भारतातल्या राज्यातलीच मुलं डॉक्टर होणार का? आज जर आपल्या घरातला एखादा मुलगा PhD करत असेल तर 2 वर्षापर्यंत PhD करणाऱ्या मुलाला स्कॉलरशिप दिली जायची. या सरकारने ती स्कॉलरशिप बंद केली. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी विधानसभेत प्रश्न विचारला, पोरांची स्कॉलरशिप का बंद केली? तर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात, PhD करून पोरं काय दिवे लावणार आहेत का? दुर्दैव आहे, अशा पद्धतीचे नेते या राज्याला लाभले. आपल्या घरातला एखादा मुलगा जर सेटनेट करत असेल तर सेटनेट करून तो प्राध्यापक व्हायला पाहिजे. गेले 2 वर्ष झाले या राज्यातल्या 90% जागा या सरकारने रिकाम्या ठेवल्या. आपल्या घरातला एखादा मुलगा जर फार्मसीचं शिक्षण घेत असेल तर मागच्या वर्षीपर्यंत त्याला 18,000 रुपये एम फार्मसीला स्टायपेंड मिळत होता. या सरकारने तो स्टायपेंड बंद केला. तुमच्या घरातला एखाद्या मुलाला जर फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं असेल 12वी झाल्यावर तर ऑगस्ट महिन्यातच ऍडमिशन झालं पाहिजे होतं. तुम्ही माहिती घ्या, अजून या राज्यातले फार्मसीचे ऍडमिशन सुरूच झाले नाही. का सुरू झाले नाही? ऍडमिशन प्रक्रिया सुरू करण्याची मान्यता जी संस्था देते त्या संस्थेचं नाव आहे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. या फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने काय केलं? जाणीवपूर्वक सगळे ऍडमिशन थांबवलेत. कुठल्याही राज्यातल्या कॉलेजला परमिशन या फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने दिली नाही. का दिली नाही? कारण जेवढी ऍडमिशन प्रक्रिया लांबेल तेवढी जास्तीत जास्त मुलं सरकारी आणि अनुदानित कॉलेजला ऍडमिशन घेण्याच्या ऐवजी खाजगी विद्यापीठांमध्ये ऍडमिशन घेतील.
फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? मॉन्टी पटेल, जे अमित शहांच्या बहिणीचे जावई आहेत. मी जसं मगाशी तुम्हाला म्हणालो, या राज्यातल्या आणि देशातल्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये घुसून या महाराष्ट्राची प्रशासकीय यंत्रणा मोडीत काढून तुमच्या माझ्यावर अन्याय करण्याचा आणि स्वतःचे खिसे भरण्याचं काम हे दिल्लीचं तख्त करतंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे सगळं तुम्हाला आणि मला मिळून बदलावं लागेल. आज महाराष्ट्रावर 2014 साली 2 लाख कोटी कर्ज होतं. या लोकांनी गेल्या 10 वर्षामध्ये हे 8 लाख कोटी कर्ज या महाराष्ट्रावर करून ठेवलं. मग एका बाजूला आम्हाला कुठल्याच पद्धतीने न्याय मिळत नाही, आमच्या मुलांच्या शिक्षणाची दारं तुम्ही बंद केली आणि दुसऱ्या बाजूला मात्र गुलाबी यात्रा काढून तुम्ही तुमचे इव्हेंट करता आणि आमच्या मुलांचं भवितव्य अंधारात ढकलण्याचं काम करताय आणि आम्हाला वर 1,500-2,000 रुपये देऊन आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय. हा कुटील डाव मला असं वाटतं मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोडून काढून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. म्हणून येणाऱ्या काळात आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आणण्याचा संकल्प आजच्या सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण मिळून करूयात, ही इच्छा आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. सन्मान श्री सुनीलजी भाऊजी गव्हाणे पाटील यांचं तोलामोलाचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी नक्कीच अनुभवलं. मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जो एंट्री सेटअप आहे या ठिकाणी राजमार्ग, कृपया त्यामध्ये आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचंय. गेटमध्ये उभे असलेले कार्यकर्त्यांना विनंती आहे, पुढे या, इकडं पुढे सरका. एंट्री गेटमध्ये जो राजमार्ग आहे त्यामध्ये बसून घ्या व्यवस्थित, उभे राहू नका कुणी. उपस्थित पुन्हा एकदा सर्व व्यासपीठावरती सन्माननीय आदरणीय महबूबभाई शेख यांना आपण विनंती करणार आहोत. डायक्सवरती जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण महबूबभाई शेख यांचं स्वागत करणार आहोत. तोलामोलाचं मार्गदर्शन.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं शिवस्वराज्य 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत यावं म्हणून 9 ऑगस्ट क्रांतिदिनी शिवजन्मभूमीतून या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली. आज राहुरी येथे या यात्रेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवारही भावना महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली, असे आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवला असे संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी राज्यमंत्री, शांत संयमी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेले आदरणीय प्राजक्त दादा, ज्येष्ठ नेते अंकुशांना काकडे, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, कार्याध्यक्ष संदीप वरपे, व्यासपीठावर उपस्थित विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, सामाजिक न्यायचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव कांबळे, नितेशजी कराळे सर, युवकचे जिल्हाध्यक्ष रामेश्वर निमसे आणि उपस्थित सर्वच मान्यवर, कारण वेळ भरपूर झाला आहे म्हणून सर्वांची माफी मागतो. पण अमोल दादा हा राहुरी मतदारसंघ आणि इथली जनता ही खूप हुशार आहे. मी हुशार आहे यासाठी म्हणतो कारण ह्यांना कुणाला कुठं कधी थांबवायचं हे माहीत आहे. म्हणून गेल्या निवडणुकीत राहुरीकरांनी सहावी नापास माणसाला सहाव्या निवडणुकीत नापास केलं. आणि प्राजक्त दादा तनपुरे सारखा एक उच्च शिक्षित माणूस हा आपण सर्वांनी निवडून दिला. निवडून दिल्यावर प्राजक्त दादा हे 6 खात्याचे राज्यमंत्री झाले. अमोल दादा, एकदा आम्ही पवार साहेबांच्याकडे बसलेलो, त्यावेळेला एक आदिवासी समाजाचं शिष्टमंडळ हे आदरणीय पवार साहेबांना त्यांच्या समस्या घेऊन भेटायला आलेलं आणि त्यांच्या सगळ्या समस्या साहेबांनी आमच्या समोर ऐकून घेतल्या आणि ऐकून घेतल्यावर त्या लोकांनी मागणी केली की साहेब, आदिवासी विकास मंत्र्याला तुम्ही फोन करा आणि आमच्या या प्रश्नावर मार्ग काढायची विनंती करा. त्यावेळेला पवार साहेबांनी त्या लोकांना आलेल्या शिष्टमंडळाला सांगितलं की तुमचं काम जर व्हायचं असेल तर त्यासाठी कॅबिनेट मंत्र्याला सांगायची गरज नाही, तनपुरे नावाचा राज्यमंत्री हा विदेशात शिकून आलाय, अतिशय हुशार माणूस आहे, तुमचा प्रश्न मार्गी लावेल. म्हणजे अतिशय कमी काळात प्राजक्त दादांनी त्यांच्याकडे असलेल्या खात्याची जबाबदारीची छाप ही पवार साहेबांच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचवली. प्राजक्त दादांच्याकडे 6 खाते आले. प्राजक्त दादांनी 6वी नापास माणसाला 6व्या निवडणुकीत पराभूत केलं आणि खाते देखील पक्षानं प्राजक्त दादाला असे दिले की ते सगळे खाते हे प्राजक्त दादाशी मिळते जुळते आहेत. एक खातं होतं आपत्ती व्यवस्थापन.
या मतदारसंघावर जी आपत्ती आली होती ती आपत्तीचं व्यवस्थापन करण्याचं काम प्राजक्तदादांनी केलं. त्यानंतरचं खातं होतं मदत व पुनर्वसन. मदत आणि पुनर्वसन करण्याची जास्त गरज या मतदारसंघात मागच्या 5 निवडणुकीत जास्त होती, म्हणून ते काम त्यांनी केलं. तरुण असल्यामुळं आमच्यासारख्या अनेक युवकांना त्यांची मदत नेहमीच झाली, म्हणून ऊर्जा खातं देखील प्राजक्तदादांच्याकडे दिलं. ऊर्जेने त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. विदेशातून शिक्षण घेतल्यामुळं उच्च व तंत्र शिक्षण खातं त्यांना दिलं. नगराध्यक्ष ते डायरेक्ट नगर विकास राज्यमंत्री होण्याचा मान हा प्राजक्त दादांना मिळाला. आदिवासी विभागात देखील चांगल्या योजना या प्राजक्तदादांनी केल्या. मित्रांनो, हे सगळं करत असताना आमच्यासारख्या देखील असंख्य कार्यकर्त्यांना नेहमी मदत करायची भूमिका ही प्राजक्तदादांनी नेहमी घेतली. आता समोरच्या पार्टीत उमेदवार कोण येणार आहे अजून काय त्याची चाचपणी सुरू आहे. लोणी प्रवरावाला म्हणते त्यांना यायचंय, देवळाली प्रवरावाला म्हणते त्यांना यायचंय, जुने पहिलवान पण तयार आहेत लढायला. पण त्यांना सगळ्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही सगळे जरी एकत्र आले, किती बी येऊ द्या, त्यांना एकटा बास. त्यांना प्राजक्त दादा हे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी पुरून उरणार आहेत. प्राजक्त दादाचा स्वभाव हा शांत, संयमी, नम्र आहे. काम करायला प्राजक्त दादांचं स्पीड हे अतिशय चांगलं आहे. तसं.